यावर्षी मे महिन्यामध्येच राज्यभरात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली असून जून महिन्यामध्ये येणाऱ्या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहतात. पण यावर्षी मात्र मे महिन्यामध्येच राज्यात काही ठिकाणी नदी नाले वाहू लागले. शेतात पाणी साचले, घरात पाणी शिरले अशा घटना अनुभवास आल्या. मे महिन्यामध्ये सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांनी शेतात पेरणी करायला लागले तर काही द्विधा मनस्थितीत सापडले. आपल्या शेतात परिसरात 100 मिलिमीटर पेक्षा जास्त पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी शेतात पेरणी करावी. तसेच शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्डचा वापर करावा. ज्या शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्ड काढलं नसेल त्यांनी किसान क्रेडिट कार्ड काढून घ्यावे. शेतात पेरणी करताना आंतरपीक देखील घ्यावे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी बियाणे, खतं, रासायनिक औषधे जेवढं लागतं असेल तेवढीच घ्यावे. अतिरिक्त खतांचा वापर टाळावा असे आवाहन जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी शेतकऱ्यांना केलंय.
इच्छुक आहे. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांनी 100 मिलिमीटर पाऊस आपले आपले शेतावर या मंडलमध्ये पडण्याशिवाय आपण कृपा करून पेरणी करू नये. दुसरी गोष्टी, सर्व शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्डचा लाभ कृपा करून घ्यावा. त्याच्यामध्ये ज्या उपलब्ध निधी आहे त्याच्यामध्ये वाढ देण्यात आलेला आहे शासनातर्फे, त्याचा लाभ सर्व सन्माननीय बलिराजांनी त्याचा लाभ घ्यावा. ज्या शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्ड काही कारणमुळे काढलेला नसेल तर कृपा करून सर्वांनी ते काढून घ्यावा. तिसरी गोष्टी, पेरणी करताना आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी पाणी साठा जमा होतो, पाऊस पडल्यानंतर पाणी साठा जमा होतो आणि कधी कधी काही शेतकरी त्यांच्या बांध फोडून बाजूच्या शेतकरीला त्याच्या पाणी वाहून देतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी वादाच्या परिस्थिती निर्माण होतो. असा ना करता माझी सर्व शेतकरी बांधवाला माझी कळकळीची विनंती आहे की त्या ठिकाणी जलतारा नावाचे प्रकल्प आपण बांधा. नंबर 4 मुद्दा जो मला शेतकरी बांधवाला विनंती करायची आहे की जेवढी गोष्टी आपल्याला लागत असेल फक्त तेवढी खरेदी करा. जास्त प्रमाणात गरज नसताना म्हणजे फक्त म्हणजे कधी कधी ज्या पीक घेताना एक गोष्टी आपला अनुभव पण येई असेल की जेवढा गरज आहे तेवढाच आपल्याला देणं पाहिजे. जास्त टाकला या कमी टाकला, ते खत असेल या इतर कुठलेही कीटकनाशक असेल, इतर गोष्टी असेल, तर ते पर्यावरणाला आणि आपल्या पिकाला हानिकारक असतो. तर ते जेवढा गरज आहे तेवढाच टाका. ही माझी चौथी सूचना आहे. पाचवी सूचना आहे की सर्व शेतकरी बांधवांनी आपले आपले जो आंतरपीक म्हणजे केळीमध्ये आंतरपीक घेता येत नाही, परंतु केळी व्यतिरिक्त जो काही पीक आपण घेत असेल त्याच्यामध्ये कृपा करून सर्व शेतकऱ्यांनी आंतरपीक घेण्याबद्दल आपण सर्व लोकांनी लक्ष द्या. अशी 5 आव्हाने आपल्या जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून, कृषी विभागाकडून, जिल्हा परिषदकडून करण्यात आलेलं आहे. सर्व शेतकरी बांधवांनी या विषय संदर्भात जरासा आपण सहकार्य करावं.
Bureau report, Star Police News, Jalgaon.